म्हसवडमध्ये अवैध क्रशर सुरू, गौण खनिजाची लूट, प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांचे दुर्लक्ष, चोरट्यांवर महसूल विभागाचा आशीर्वाद. जिल्हाधिकारी या प्रकरणी लक्ष देणार का, नागरिकांचा सवाल. माण-खटावच्या उपविभागीय अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्या भोंगळ कारभारामुळे माणमधील गौण खनिज उत्खनन दिवस रात्र मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचे समोर आले आहे. याकडे प्रशासनाकडून डोळेझाक सुरू आहे. प्रांताधिकारी गाडेकर हजर झाल्यापासून गौण खनिज चोरट्यांवर कसलीच दहशत दरारा महसूल विभागाचा राहिला नसल्याने गौण खनिज चोरटे व म्होरके अधिकाऱ्यांच्या पुढे मागे दिवसा पांढरे शुभ्र कांजीचे कपडे घालून मिरवताना तालुक्यात दिसत आहेत. यामुळेच की काय अधिकाऱ्यांनी कारवाई करण्यास गेल्या दीड वर्षापासून हात आखडता घेतलेला दिसतो आहे. साताऱ्याचे जिल्हाधिकारी या प्रकरणी गांभीर्याने लक्ष देऊन माणमधील गौण खनिजाची होणारी लूट थांबवणार का, असा सवाल उपस्थित होत आहे. माण तहसीलचा परिवीक्षाधीन अधिकारी म्हणून रिचर्ड यान्थन यांनी कार्यभार घेतला असताना तालुक्यातील अवैध महसूलच्या मालमत्तेवर डल्ला मारणाऱ्यांचा शोध घेत असताना तालुक्यात चौदा अवैध खडी क्रशर सुरू असल्याचे समजताच त्यांनी कारवाईचा आसूड उगारला होता. चौदा खडी क्रशर सील करून लाखो रुपये नुकसान भरपाईच्या नोटिसा काढल्या होत्या. मात्र खडी क्रशर मालक राजकारणातील मुरब्बी असल्यामुळे त्यांनी वशिलेबाजी करून दंडाच्या रकमा भरल्याच नाहीत अशी चर्चा जनतेतून आहे. त्यानंतर आजपर्यंत माण तालुक्यातील अवैध खडी क्रशर बंदच होते. परंतु माण खटावच्या उपविभागीय अधिकारी म्हणून उज्ज्वला गाडेकर यांनी पदभार स्वीकारल्यानंतर माण तालुक्यामध्ये महसूलच्या अवैध कामांचा जोर सुरू झाला असल्याचे बोलले जात आहे. तालुक्यात चौदा खडी क्रशरपैकी काही मर्जीतल्या खडी क्रशर मालकांचे क्रशर भर दिवसा आणि रात्रीचेही सुरूच आहेत. महसूल विभागाची कोणतीही परवानगी नसताना भूसुरुंग स्फोट घडवत उत्खनन केले जाते. खडी तयार करून बांधकामासाठी पुरवली जाते. खडी मोठ्या प्रमाणातून शहरातून वाहतूक केली जाते. तरी देखील महसूल कर्मचारी कोणतीही कारवाई करत नाहीत. महसूल विभाग कोणाच्या दबावाखाली काम करत आहे असा प्रश्न विचारला जात आहे.